हाय हॅलो नमस्ते, मी उमा, Uma's Kitchen चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे. अतिशय कमीत कमी वेळेमध्ये कमी साहित्यात रुचकर अशी एक रेसिपी कशी करायची चला पाहूया. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे आणि शेंगदाणे घ्यायचेत आपल्याला. तर पहा, शेंगदाणे थोडे जास्तच आहे, त्यामुळे मी थोडे असं कमी करून घेतले. शेंगदाणे थोडे कमीच घ्यायचेत आपल्याला. पोहे खायच्या चमच्याने मोजले तर अगदी दोन चम्मच शेंगदाणे घेतलेले आहेत. जर शेंगदाणे तुम्हाला जास्त आवडत असेल तर नक्कीच तुम्ही शेंगदाणे हे थोडे जास्त घेऊ शकता. तर बघा, कांद्यावरची साल काढली, कांदा स्वच्छ धुवून घेतला, म्हणजे चिरताना आग होणार नाही डोळ्यांची. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप मोठा असा चिरायचा नाही आहे आणि अगदी बारीकसुद्धा चिरायचं नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिरून घ्यायचे. इथे मी संपूर्ण कांदा चिरून घेते आणि तुम्हाला दाखवते. संपूर्ण कांदा चिरून घेतल्यानंतर तो व्यवस्थित कुस्करून घ्यायचा आहे हाताने, म्हणजे तो छान असा मोकळा होतो. तर इथे बघा, कैरी मी येथे अर्धीच घेतलेली आहे, त्याच्या आतली साल काढून घेतलेली आहे. चिरताना अगोदर मी कैरी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, म्हणजे त्यातील जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल, त्यामुळे मी स्वच्छ धुवून घेतले. धुवून घेतल्यानंतर हे बारीक असं मी कट करून घेतलेले आहे. तर तुम्ही कैरीऐवजी लिंबाचा रस देखील तुम्ही घालू शकता, नाही तर लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही थोडासा चाट मसाला देखील यामध्ये टाकू शकता. फक्त थोडासा आंबटपणा येण्यासाठी या रेसिपीमध्ये आपण कैरीचा वापर करतोय. तर पहा, अशा पद्धतीने आपण कैरी छान बारीक करून घेतली. तर आता थोडेसे आपण जे शेंगदाणे घेतलेले आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण हे बारीक करून घेणार आहे. आता हे शेंगदाणे मिक्सरमध्ये ओबडधोबड अशी ऑन ऑफ मोडमध्ये बारीक असं वाटून घेतले. तर बघा, खूप बारीकही करायचं नाही, हवं असल्यास तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरी पण चालेल. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या चॅनलवरती अगदी सोप्या आणि सहज तुम्हाला समजेल अशी रेसिपी असतात, ज्या तुम्हाला लवकर समजतील आणि लवकर लक्षात येतील. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडला तर.
आणि आपण वाटून घेतलेले शेंगदाणे आपण यामध्ये संपूर्ण टाकले. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील यामध्ये टाकले. तुम्हाला प्रश्न पडला असेल, करणार तरी काय, नक्की भजी तर करणार नाही ना? असं अजिबात नाही. भजी वगैरे कोणताही तेलकट तळलेला पदार्थ बिलकुलही करणार नाहीत आपण. अतिशय रुचकर आणि खमंग असा पदार्थ करतोय. आता पटकन यावरती आपण फोडणी घालूया, ज्यामुळे या रेसिपीची चव अप्रतिम लागणार आहे. तर बघा, तडका पॅनवरती सुरुवातीला थोडंसं तेल घ्यायचं, तेल छान गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडी मोहरी ॲड करायची. तर बघा, अर्धा चमचाभर इतपत मी मोहरी घेतली. मोहरी टाकल्यानंतर यामध्ये एक चम्मच जिरे हे टाकून घेतले. मोहरी आणि जिरे हे छान असे फुलले. मोहरी तेलामध्ये छान अशी तडतडली. जिरे हे छान असे तेलामध्ये फुलले तर गॅस हा बंद करायचा. त्यानंतर यामध्ये पाव चम्मच हळद टाकायचं आणि चवीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचे. तर तुम्ही गॅस चालू असताना जर सुके मसाले घातले पटकन हे मसाले जळू शकतात, त्यामुळे गॅस बंद केल्यानंतर घालायची. फोडणी घातल्यानंतर छान असा आवाज आला पाहिजे इतपत असं तेल गरम करायचं. गरम गरम फोडणीच आपल्याला या कांद्यावरती घालून घ्यायची. चवीनुसार मीठ यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मीठ हे शेवटी घाला, म्हणजे कांद्याला हे पाणी सुटणार नाही. जेव्हा तुम्हाला जेवायला बसायचं आहे ना, त्याच्या पाच सहा मिनटं अगोदर ही रेसिपी करायला घ्यायची. तर ही रेसिपी बनवायला पाच मिनटंसुद्धा लागणार नाही. तर तुम्हाला स्पीड कांदा चिरायचा असेल ना, जास्तीत जास्त दोन अडीच मिनटात ही रेसिपी बनवून तयार होईल. फार जास्त मेहनत लागत नाही ही रेसिपी बनवायला. अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही रेसिपी बनवून तयार होते. कमी मेहनतीमध्ये कमी वेळेमध्ये बनवून तयार होते. खायला इतकी कमाल लागते, ज्यांना जेवताना सोबत कांदा लागतो ना त्यांच्यासाठी तर खरंच अप्रतिम आहे. एकदा तुम्ही करून पहा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आजची ही साध्या सोप्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल एक लाईक अवश्य करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त अशा इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.